तुझं नाव काय बोल ना. तुझं नाव बोल ना, नाव बोल ना, तुझं नाव बोल ना. नाव काय तुझं? नाव सांग ना, नाव नाव.
अल्ताफ.
अल्ताफ काय?
अल्ताफ शरीफ.
काय?
शरीफ.
शरीफ याच्यामध्ये नाही रे, दाखव. अल्ताफ शरीफ. शरीफ याच्यामध्ये नाही आहे. राहतो कुठे? कुठे राहतो?
सायन कोलीवाडा.
सायन कोलीवाडामध्ये. अच्छा, तर या टोविंगमध्ये नाही आहेस तू, कारण इथे कामाला आहे आता, याच्यामध्ये नाही आहे. तुझं काय आहे?
रणजित साळवी.
काय नाव आहे?
रणजित साळवी.
सालवी, तू पण नाही आहेस हे या टोविंगमध्ये.
अहो, तुम्ही विचारताय का? असं काय कायदा आहे का? का नाव?
नाही नाही, आहे ना. हे कोपरीतले जे गाडीचे आम्हाला लिस्ट दिलेले आहेत ना, त्याच्यातला तर हे पाच लोक जे दाखवलेत, ठीक आहे, हे पाचही लोक इथे नाही आहेत.
काय कायदा?
हे दुसरेच कोणतरी कामाला इथे लावलेत. आता हे आता यांच्याकडे ॲड्रेस कसा मागणार? यांचे जे ॲड्रेस आहेत ना सगळ्यांचे बिहाइंड. आता तो कुठे गेला, तो पोरगा होता? ए ऐक ना, तुझं घर सांग ना कुठे आहे?
अशोक कुमार चौधरी.
नाही नाही, अशोक कुमार बरोबर आहे. घर कुठे आहे तुझं?
हजुरी.
हजुरी?
हाँ, हजुरी दादा.
अशोक कुमार चौधरी, प्रहलाद चौधरी ना? पर तेरा देख अभी हे ये तो तू हजूरी में रहता ना?
हाँ.
तो ये पुलिस वेरिफिकेशन में तेरा कोपरी क्यों आया?
तो हजूरी, हजूरी का ही एड्रेस है.
हाजुरी नहीं है, ये कोपरी का एड्रेस है. पोलीस व्हेरिफिकेशन
हजुरी कुठं लागतं? वागळे ना?
हजुरी, हा, वागले.
वागळे, हा.
वागळेमध्ये ना? तर हे तुझं पोलीस व्हेरिफिकेशनचं डॉक्युमेंट आहे ना?
हा.
हे तुझं फोटो आहे?
हा, माझे.
बरोबर?
हा.
पण तुझा ॲड्रेस कुठे आहे?
हजुरी.
हा, पण इथे कोपरी लिहिलंय.
ऍड्रेस पूर्ण सांग ना.
हजुरी दर्गा.
हजुरी दर्गामध्ये तू राहतो?
हा.
बरोबर. पण हे पोलीस व्हेरिफिकेशन तुझ्या या नावाने कसं काय आहे? हे बघ, हे तुझं आहे फोटो.
हा.
हे तुझं पोलीस व्हेरिफिकेशन आहे, तर ॲड्रेस हे कोणाचं आहे? हे बघ, room number 2, near railway station, Kopri colony, Thane.
हे नाव तुझंच आहे ना?
हे डॉक्युमेंट कोणी बनवलं?
हे आमच्या कॉन्ट्रॅक्ट.
कॉन्ट्रॅक्टरनी. कॉन्ट्रॅक्टरनी डॉक्युमेंट बनवलं. तू तर इथे राहतच नाही, बरोबर? तुझं आमच्याकडे इन्फॉर्मेशन पण नाही. हे याचं फक्त हे याच्यामध्ये आहे का अभिषेक, चेक कर या नाव फक्त. पण हा तुझं तर ॲड्रेसच खोटं आहे. आता हे बघा, हे पोलीस व्हेरिफिकेशनचे डॉक्युमेंट आहे, ठीक आहे. तर या डॉक्युमेंटमध्ये याचा ॲड्रेस दिलाय कोपरीमध्ये, पण हा बोलतो कुठे राहायला? हाजुरीला. हा डॉक्युमेंट खोटं बनवलं याचा पुरावे याच्यापेक्षा.
कोण बनवतं?
आता हे पोलिसांनी दिलं आहे व्हेरिफिकेशनचं डॉक्युमेंट, लाईव्ह याच्यामध्ये तुम्हाला दाखवतोय.
पोलीस कुठे गेले? गाडीत आलेले ते पोलीस कुठे?
आणि ते बाकी दोन, भाई, तुझं व्हेरिफिकेशन झालं, पोलीस व्हेरिफिकेशन?
बना लो.
फक्त नाव आहे अल्ताफ, हा वेगळा आहे.
अल्ताफ मोबिन शेख है रे, शरीफ है.
इसमें शरीफ, वो गलत नाम है.
अरे गलत नाम, और फिर ये तेरा है क्या आईडी? अल्ताफ रुक.
नाम ही झूठा बनाया, फिर कैसे चलेगा भाई? अल्ताफ, बरोबर, मोबिन.
ते फोटो आणि नाव वेगळं आहे का?
तो ये तो तेरा फोटो नहीं है, ये तेरा है. तो ये क्या है?
बघू. दाखवा ना, उभं करून दाखवा ना.
ये बघा.
हा.
तो तू अभी बोल रहा था नाम है, नाम अलग है, शरीफ है, फोटो अलग है.
बघू, आयडीचा बघू. हा, वेगळा फोटो.
कैसा? पर तू ये क्रेन में काम में है ना?
हाँ, ये किरण में इधर ही काम कर.
बरोबर. तो देख, इसमें क्या लिखा है? याच्यात काय लिहिलंय? आम्ही कशाला मराठी <clears throat> हिंदीत बोलायचं ना, मराठीतच बोलू. तर याच्यात तू इथे काम करतो ना या गाडीमध्ये, तर ज्या लोकांचे नावं दिलेले आहेत आणि डॉक्युमेंट्स दिलेत ते मॅच होत नाही. याचे तर एकदमच खोटे डॉक्युमेंट्स बनवलेत.
वो रायटरला सांगा ना, रायटरला.
रायटर, हा, रायटरला पण विचारू.
हा, चला, पोलिसांशी आपण संवाद साधू.
अच्छा, तुम्ही कुठे राहता?
मी इथेच राहतो.
कुठे? कोपरीला?
हा, कोपरीमध्ये.
कोपरीमध्ये ना? हो. आता मला सांगा, हे तुमचं घर आहे ना साहेब?
माझं नाही, भाड्यानं राहतो सर मी.
भाड्याने. बाकी पाच लोकांचा ऍड्रेस सेम कसं काय आहे? म्हणजे तुम्हीच बनवलं?
नाही नाही सर,
हो, तुम्हीच बनवलं. आता तुम्ही हे बघा, एकाच ऍड्रेसमध्ये तो राहतो हजुरीला, त्याचे डॉक्युमेंट्स तुमच्या घराचे याच्यामध्ये. तुम्ही कुठे राहता?
भाड्यानं रूम घेतो ना सर.
भाड्याने रूम घेतलंय.
2 मिनिटं सर, फक्त 2.
हा, ठीक. नाही नाही नाही, ते एवढा खोटं डॉक्युमेंट बनवल्यानंतर मॅडम, आम्ही जे काय असेल ना, आम्ही फाईन भरतो तुम्हाला.
काय सर नाव तुमचं?
तुम्ही काही काळजी करू नका. हा खूप इम्पॉर्टंट आहे.
गाडी नंबर सांगा रे, काढून देतो.
हे बाबा, मला हे डॉक्युमेंट दाखव तुझं. हा डॉक्युमेंट आम्हाला व्हेरीफाय होऊन.
खोटं काय करणार?
नाही नाही, खोटं आहे भाई.
सोडून दिलेलं आहे.
हा ना, तुझा ॲड्रेस आहे बिहाइंड बिल्डिंग नंबर 2. हे पाचही लोकांचं सेम ॲड्रेस कसं काय? तुझा ॲड्रेस ठीक आहे, तू राहतोस कोपरीमध्ये.
माझा आयडी
ID कुठे आहे? मी ठेवलाय का?
दिले दिले.
हां, मग आता हे बाकी लोकांचे ॲड्रेस तुझ्या घराचं कसं काय होऊ शकतं?
हा, जाऊ दे.
म्हणजे तू खोटं डॉक्युमेंट्स बनवलेत, तूच बनवलंयस तुझ्याच घरामध्ये पाच लोकांचा. अरे, तो पोरगा आहे ना, तो बोलतो हजुरीमध्ये राहतो. पोलिसांचे खोटे डॉक्युमेंट्स तुझ्या घरातून बनवलेत.
पोलीस एनओसी खोटी.
पोलीस खोटी एनओसी तू बनवलेस तुझ्या घरात. हे बघ, बिहाइंड भाड्याने घेतलं, पण तुझं ठीक आहे, तुझं डॉक्युमेंट बरोबर आहे, तू भाड्याने राहतोस, तुझ्या एकट्याचं बरोबर आहे.
भाड्यानं घेतलं.
बाकी चार लोकांच्या तुझ्या घराच्या नावाने कसं काय बनवलं? आता हे आम्हाला सांग, आम्ही काहीच बोलत नाही. हे पोलीस व्हेरिफिकेशनचं डॉक्युमेंट आहे, तुम्ही आम्हाला सांगायचं. हे बघा, पोलिसांचा लाईव्ह व्हेरिफिकेशन आहे ना, खोटे बनवलेत
तुम्हाला माहित नसेल तर म्हणजे तुमची फसवणूक केली पोलिसांनी.
तुमच्या नावाने, तुमच्या घराच्या. तुम्ही काय का?
तुमची फसवणूक केली म्हणजे.
हे पण जामीन नाही केलं.
हा.
पण ते काम
एक मिनिट, एक मिनिट.
अहो, तसं सामीलचा विषय नाही हो. मी भाड्यानं रूम घेतलेली आहे,
मग
बरोबर, तुम्ही बनवलं, तुमचं नाव होईल, बरोबर.
त्याच्यावरती तुम्ही बनवली ना.
बाकी लोकांचं कसं आहे? ते पण तुमच्याच घरात राहतात.
कधी राहतात, कधी नाही राहत असं.
तुमच्या घरात फक्त एकटे तुम्ही राहता की तुमच्या फॅमिली राहते?
असं
ऍग्रीमेंट केलेलं आहे ना आमच्या नावाने.
काय तुमची फॅमिली असेल ना?
तर अग्रीमेंट हो साहेब, एक मिनिट, एक मिनिट. पोलीस व्हेरिफिकेशन ज्या जागेवर तुम्ही राहता गेल्या 4 ते 5 वर्षाचं, त्याच्या बॅकग्राऊंड चेक केल्यानंतर दिले जातात. तो माणूस तो म्हणजे ते तिथे राहत नाही, त्यांचे घर, त्याचा हजुरीमध्ये घर आहे, तुझ्या घरात कशाला राहील? आणि तुझ्या घराचे डॉक्युमेंटमध्ये कसे बनवतील? आम्ही हे खोटं नाही. आता तुम्ही सांगा, याच्यामध्ये कोणी खोटं डॉक्युमेंट्स बनवलं? कोण आहे याच्यामध्ये? तुझं पण नाव येईल. हे बघ, सिम्पल आहे. तू तर तुझं डॉक्युमेंट फेक नाही आहे, चल मान्य करतो, पण तुझ्या घराच्या ॲड्रेसवरती बाकी लोकांचे डॉक्युमेंट बनवलं म्हणजे खोटे डॉक्युमेंट. तुम्ही कंप्लेंट घ्या आमच्या बरोबर, तुम्ही FIR मध्ये करा. तुम्ही बोला, तुमच्या घरामध्ये बाकी लोकांचे फेक डॉक्युमेंट पोलिसांनी बनवले, तुम्ही करणार का?
कसे बनवणार सर?
नाही, हे कोणी केलं?
ऍग्रीमेंट बनवून आम्ही राहतोय बॅचलर सर.
बॅचलर्स. आत्ता जर तुम्ही बोलले तुमचे फॅमिली, अरे ते सोड, लाईव्ह मध्ये तो बोलला हजुरीमध्ये राहतो.
तो काय त्याचं आहे का नाव त्याच्यामध्ये?
हो, आहे ना, आहे. त्याचा फोटो पण त्याला दाखवलं. असं काय करता? हे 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 हजुरीमध्ये राहतो आणि ॲड्रेस तुझ्या घराचा आहे. अरे खोटं पकडलं यार, कशाला तुम्ही असे फिरवता? नाम क्या है? नाम क्या है? नाम एक दिन के लिए चलेगा क्या ऐसा आने का? नाम क्या है? नाम डॉक्यूमेंट में रहेगा, तू काम कर सकता है. नहीं तो झूठा डॉक्यूमेंट बना है, तेरे ऊपर भी FIR होएगा. तेरा आईडी दिखा.
बरोबर.
तुझा आयडी दाखव.
अजय जया यांच्यासोबत.
राहायला कुठे? राहायला कुठे? हो साहेब, हो भाई, तुलाच विचारतोय, राहायला कुठे? किधर रहता है? नाला सोपारा. आज पहला दिन इधर आया. तेरा वीडियो दिखाओ, पहले भी काम किया हुआ है ये टोइंग में.
तुमच्या नाही व्हिडिओ?
माजीवाड़ा में काम करता हूँ.
माजीवाड़ा में काम करता है, तो तेरा ये सर्टिफिकेट बना है क्या, पुलिस वेरिफिकेशन सर्टिफिकेट?
बनने के लिए दिया है, अभी अभी तो चालू है, बनने के लिए दिया है.
अरे ऐसा नहीं होता है, पहला बनने के बाद में काम पे लग सकता है, बाद में डॉक्यूमेंट बनते रहेगा क्या? तू अभी तेरा आईडी दिखा, जो भी है, पुलिस ने दिया हो आईडी नहीं, तेरा आईडी, आधार कार्ड, पैन कार्ड दिखा, दिखा. अरे तेरा नाम क्या है पूरा, वो बोल.
मेरा नाम मोहम्मद फजल खान है.
मोहम्मद फैजल खान.
फजल खान.
किधर कापरवाड़ी में काम करता था लिस्ट में? माजीवाड़ा को चेक कर, माजीवाड़ा के लिस्ट में नाम रहेगा? रहेगा.
कन्फर्म काय?
देखो, पर इधर क्यों काम कर रहा है फिर? आईडी नहीं है तेरे पास.
बंद है, इसके लिए इधर है.
ऐसा नहीं चलता है ना.
छोड़ के एक दिन है सर.
हे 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 याचा डॉक्युमेंट आहे नाहीये, पण आपल्याला फेक डॉक्युमेंट मिळाला ना, तो पळून जाईल.
जबाबदार पोलीस कुठे आहे?
हो साहेब, हो. टोईंगचा याच्यामध्ये इन्चार्ज कोण आहेत साहेब? या ना.
ते तुमचे कर्मचारी आहेत ना?
थोडा तुम्ही तरी आत आहे ना, तर आम्हाला तरी बाहेर हो. हा, बोला.
हे बघा, तो राहतो हजुरीला ना, पण त्याचा ऍड्रेस कोपरीमध्ये आहे.
कोणाचा? हा कोण आहे?
अशोक कुमार
हा हा हा.
ठीक चौधरी. तो राहतो हजुरीला, पण त्याचा ॲड्रेस कोपरीला. एक सगळ्यांचे ॲड्रेस सेम कसे काय आहेत? हे डॉक्युमेंट तुम्ही कधी बघितले नाहीत?
त्यांना दिलेलं आहे I card त्यांना वरतून.
पण हे पोलीस व्हेरिफिकेशन आहे साहेब, आता तुम्ही पोलीस आहात ना?
हा.
बरोबर. पोलीस व्हेरिफिकेशनमध्ये जे ॲड्रेस असतात तर ते तिथे राहतात, बरोबर. त्यांचे बॅकग्राऊंड चेक याच्यामध्ये काय म्हटलंय की ज्या ठिकाणी तो राहतो तिथे त्यांनी कुठलाही गुन्हा केलेला नाहीये असं इंग्लिशमध्ये म्हटलेलं आहे, बरोबर. तो या जागेवर राहतो पण हा इथे राहतच नाही, तर हे तर डॉक्युमेंट खोटे आहेत ना.
ते मला नाही माहिती कोणी दिलेलं ते.
हो, तर आता बरोबर आहे. यांचं कसं आहे, पोलिसांचं आहे ना FI. हो साहेब, खोटे डॉक्युमेंट बनवले तुमचे डिपार्टमेंटने. नाही आहे अल्ताफ. अल्ताफचं नाव मिळालं का अभिषेक? अल्ताफचं नाव मिळालं?
तो नाव फक्त करेक्ट आहे.
अरे, सिर्फ अल्ताफ है, बाकी का नाम तो चेंज है.
बाकी
अल्ताफ तेरा शेख है भाई, इसमें शेख नहीं है. तो ऐसा कैसा झूठा डॉक्यूमेंट बनाया ना तेरे नाम पे? तुझे मालूम नहीं था? तुला माहित नव्हतं?
तुमच्यावर अन्याय केलाय.
अरे, अन्याय नाही, यांनाच माहित नसेल किंवा यांच्या नावाने. पण साहेब, हे बघा.
साहेब नाहीये.
हो, ऐका.
ठीक आहे, नाही, तुम्ही तुमचं काम करा, त्याबद्दल काय वाद नाही.
नाही, अरे कसले काम? खोटे डॉक्युमेंट आहे. आता कसले काम हे? हा तुझा घरी राहतो.
जोपर्यंत डॉक्युमेंट्स खरे येत नाही ना, तोपर्यंत हे
तुझ्या घरी राहतो. तू इसके घर पे रहता है?
नाही.
हा?
काय बोललं काय?
नाही बोलला. इसके घर पे रहता है क्या? अरे, तू बोलला हा घरी राहतो तुझा बॅचलर म्हणून.
खोटं बोलतो हा, खोटं बोलतो.
खोटं बोलता ना. असं खोटं नका बोलू.
अरे, तुम्ही खोटं बोलताय. तुम्ही स्वतःचा घराचा ऍड्रेस पाच लोकांना देताय. एवढी खोटी डॉक्युमेंट बनवू शकता का तुम्ही? अरे, पोलीस काय करतायत पोलीस? तुम्ही तर हे बघा, टोईंगचं ज्या कायदेशीर प्रक्रिया व्हायला पाहिजे तेवढं पण करत नाहीये तुम्ही. 2 मिनिटं गाडी झालं की उचलता. लाईव्ह पकडलाय आपण. इथे पाच लोकांचा ॲड्रेस आहे, फक्त हे यांच्या घरामध्ये चार लोकांचा ॲड्रेसवरती डॉक्युमेंट बनवले. पोलीस व्हेरिफिकेशन, खोटं पोलीस व्हेरिफिकेशन बनवलंय टोईंगवाल्यांनी. आता याच्यावरती काय कारवाई होईल?
नाव दुसरा, फोटो आहे.
नाव दुसरं, फोटो दुसरं, ॲड्रेस दुसरं, पाच लोक याच्या घरी राहतात असे हा बोलतोय.
पण त्यांचं म्हणणं असं आम्ही की ह्याच्या घरात नाही राहत.
हा, आणि त्यांना विचारलं, ते बोलतात त्यांच्या हजुरीमध्ये घर आहे, तिथे राहत नाही. अभि याच्यामध्ये ॲड्रेस का बिहाइंड बिल्डिंग नंबर 2 काय चॉलमध्ये राहतो की रूम बिल्डिंग आहे? फ्लॅट नंबर का नाही आहे तुमचा?
येतो ना.
चॉलमध्ये चॉलचा रूम असतो ना, चालचं नाव असतो.
विचारा कोपरीमधला सांगतील लगेच.
कोपरीमधलाच आहे बोलतो. कुठे कुठे कोपरीमध्ये?
हा, कुठल्या वाड्यात सांग, कुठे सांग ना.
पुन्हा ऍड्रेस सांगा. आम्ही आता बघतो आणि विचारतो.
स्थानिक आहे, स्थानिक
कोपरीतलेच आहे,
हे बघा,
आहे इकडे, स्थानिक आहे, सांग ना.
सांगा सांगा, ऍड्रेस काय आहे तुमचं सांगा.
आजूबाजूच्या लोकांना आम्ही विचारू.
मी आजूबाजू सांग ना, मी जवळ आहे, माझी इथे पाचवी पिढी आहे, सांग ना, नाव सांग.
हा, आम्हाला माहिती आहे ना कोण राहतं इथे आणि कोण नाही राहते.
हा, हे हे बोल
हा, आवा आहे.
आम्ही गेली 30-40 वर्ष राहतो.
बोल बोल. हे बघ, ऍड्रेस कुठे?
हा हा
ऐक ना, ऍड्रेस काय बोलतोय? बिहाइंड बिल्डिंग नंबर 2, near railway station, Kopri colony.
हा
हा, बिहाइंड बाजूला काय आहे?
हा, काय बिर्याणी आहे, बिल्डिंग नंबर इथे इथेच आहे.
2 नंबर बिल्डिंगच्या बाजूला काय आहे?
काय सांग ना भाई,
काय आहे? कुठे आहे? काय घराचा नंबर वगैरे असतो की नाही?
हा, आहे काय?
चाळचं नाव सांग.
हा.
चेक करून आलो.
बघ, बोल बोल.
जे काय असेल बोला.
अरे अरे
आम्ही कॅबिनमध्ये येणार नाही. जे काय असेल प्रक्रियेमध्ये किंवा कॅबिनमध्ये आपण बोलायचं असेल तर कॅमेरा आम्हाला अलाउड करायला पाहिजे. हे बघा, हा जो आहे कलेक्शन करणार आहे, याचा ऍड्रेस बरोबर, बिल्डिंग अर्धवट ऍड्रेस आहे. बाकी लोकांचे पण सेम ऍड्रेस आहे. हे 5 लोक आहेत ना तुमच्या इथे काम करणारे, 5.
अरे, I card तर आहे ना त्यांचं, I card आहे ना.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, हा एक मिनिट, एक मिनिट, कायदे, एक minute साहेब, हा ठीक आहे.
I card आहे त्यांचे, I card आहे.
आयडीचा संबंध नाही. हा डॉक्युमेंट आहे, त्याच्यापेक्षा मोठा आहे, बरोबर. हा पोलीस व्हेरिफिकेशन आहे.
हा
पोलीस व्हेरिफिकेशनमध्ये जे ॲड्रेस आहे याचा काय व्हॅल्यू आहे की नाही, की हा त्या एरियामध्ये राहतो, त्याच्यावरती कुठलेही गुन्हे नाही असं हे लिहिलेलं आहे.
हा, बरोबर आहे, बरोबर.
पण तो तिथे राहत नाही.
रिलेशन सर्टिफिकेट
खोटे डॉक्युमेंट्समध्ये त्याच्या घरामध्ये बनवले आहेत साहेब.
कोणी बोलले हे मला ठीक आहे, मी चौकशी करतो त्यांची.
ते आता त्यांना ते म्हटलं, ते ज्यांनी दिले त्यांना विचार.
I don't know, मला माहिती नाही काही, मी चौकशी करतो.
हा
असेल तर आम्ही कडक कारवाई करू, कडक कारवाई करू आम्ही.
हे सगळ्यांचे फेक डॉक्युमेंट बनवलेले आहेत.
नाही नाही, हे आम्हाला माहिती नाही, आम्ही चौकशी करू.
हा
हा, तर ते चौकशी कर.
ते लाईव्ह मध्ये पण बोलतात आम्ही इथे राहतच नाही म्हणून.
ते लाईव्ह मध्ये तो हजुरीमध्ये राहतो बोलतो.
नाही नाही, हे बघा, आम्हाला माहिती नाही, ते व्हेरिफिकेशन आम्ही डॉक्युमेंट चेक करू,
हा.
पण गंभीर गुन्हा आहे ना हा, पोलीस व्हेरिफिकेशन चुकीच्या
बघू आम्ही काय करू, बघू ते आम्ही चेक करतो आम्ही.
हो बघा, हे हा आहे ना, हा हजुरीमध्ये राहतो, आत्ता तुमच्या इथे आहे, पण त्याचा ॲड्रेस हजुरीचाच आहे, नाव पण तेच आहे, पण ॲड्रेस इकडचं दाखवलं, याच्या घरात दाखवलं, तो जो
पद्धतीने.
मला ठीक आहे, मी चौकशी करतो, चौकशी करतो, चौकशी करतो.
कलेक्शन करतोय ना त्याचा. ठीक, हे सगळे पत्र आम्ही देतो.
आणि असेल तर मी कडक कारवाई करेन.
हे सगळं बंदच होणार आहे साहेब, एवढं याच्यामध्ये तर मी पण तुम्हाला Exactly sir, याच्यावरती जे खोटे डॉक्युमेंट बीट मार्शल कोपरी पोलिसांनी बनवलं असेल, बरोबर, त्यांनी त्याचा अहवाल दिला असेल, तर त्यांनी चुकीचं बनवलं ना, त्यांच्यावरती पण कारवाईची मागणी करणार आपण, फक्त यांना नाही.
नाही, बघा, आम्ही कायदेशीर कारवाई करू, जे असेल पण करू, don't worry. हां, what ever, ठीक आहे, जे काय आहे ते कारवाई करू आपण, जे काय आहे कायदेशीर कारवाई करू, कायदेशीर जे होईल ते करू आपण.
हां हां, एक्झॅक्टली एक्झॅक्टली, ठीक आहे. चला आता अजून काय साहेबांनी बोललंय, आणि हे सगळं प्रक्रिया आपल्याला पुढेपर्यंत घेऊन जायचं, फक्त कोपरीतला विषय नाहीये, प्रत्येक ठिकाणी असेच खोटे डॉक्युमेंट्स बनवलेले आहेत.